ग्रामविकास विभागाच्या योजनांची 100 दिवसांच्या विशेष कार्यक्रमांद्वारे प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांचे आदेश. राज्याच्या लोककल्याणकारी योजनांची ग्रामीण भागामध्ये प्रभावीपणे अंमलबजावणी करून ग्रामीण भागाचा विकास करण्याची ग्रामविकास विभागावर मोठी जबाबदारी आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनांची या विभागामार्फत ग्रामीण भागामध्ये अंमलबजावणी करण्यात येते. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या 100 दिवसांचा विशेष कार्यक्रमात समाविष्ट करण्यात आलेल्या ग्रामविकास विभागाच्या योजनांची आणि कृती कार्यक्रमाची अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं प्रभावीपणे अंमलबजावणी करावी आणि ग्रामीण भागातील लोकांचे जीवन सुकर करावे, असे निर्देश ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. विधानभवन सभागृहात ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली पुणे विभागाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. ग्रामविकास व पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, अपर आयुक्त कविता द्विवेदी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, कोल्हापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, यशदाचे उपमहासंचालक मल्लीनाथ कलशेट्टी, संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण प्रकल्प डॉक्टर राजाराम दिघे, महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश सागर, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान संचालक सुभाष इंगळे, पेसा योजना राज्याचे संचालक शेखर सावंत, सचिव श्री कवठेकर, ग्रामविकास विभागाचे उपसचिव सुभाष इंगळे, उपायुक्त विकास विजय मुळीक यावेळी उपस्थित होते. मंत्री श्री गोरे म्हणाले, ग्रामविकास विभाग राज्य शासनाची मागणी विकासाची महत्त्वाची यंत्रणा आहे. ग्रामविकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांची अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. महाआवास योजनेद्वारे ग्रामीण भागातील नागरिकांना घरकुले देण्यात येतात व भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलांसाठी जमीन उपलब्ध करून देण्यात येते. विशेष मोहीम पद्धतीने या योजनेतील उद्दिष्टांची पूर्तता करून जनतेला घरकुलं उपलब्ध करून द्यावी. राष्ट्रीय ग्रामस्वराज्य योजना, तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमासोबत पर्यटन विकास, आपले सरकार सेवा केंद्र योजनेसह विविध योजनांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी सूक्ष्म नियोजन करण्यात यावे, असं त्यांनी सांगितलंय. लोकप्रतिनिधींनी सुचवलेली कामं या जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांची लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं तातडीनं अंमलबजावणी करण्यात यावी. बचत गटांच्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी यासाठी विमानतळ परिसरात विक्रीसाठी केंद्र उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. लखपती दिदी योजनेद्वारे महिलांना सक्षम करणे व त्यांचा आर्थिक विकास साधणं, महिलांना व्यक्तिगत व्यवसायासाठी कर्ज पुरवठा या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी.
आणि दिलेले उद्दिष्ट पूर्णपणे साध्य करावे अशी सूचना मंत्री श्री गोरे यांनी केली आहे.